माजी स्वतंत्र सैनिक दामोदर खुंटे यांच्या घराचे भूमिपूजन सहदेव हाडबर यांच्या शुभहस्ते पत्रकार दिलीप वाघमारे यांच्या उपस्थितीत संपन्न. खंडाळा तालुक्यातील अंदोरी येथील एकोणीसशे पासष्ट साली भारत पाकिस्तान लढाईत शौर्य पदक मिळवलेले माजी सैनिक दामोदर श्रीरंग खुंटे यांच्या घराचे भूमिपूजन एकोणीस फेब्रुवारी रोजी सकाळी माजी भूमापन अधिकारी सहदेव हांडबर यांच्या शुभहस्ते राज्यस्तरीय पुरस्कार विजेते ज्येष्ठ पत्रकार दिलीप वाघमारे यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. त्याप्रसंगी कॉन्ट्रॅक्टर सचिन बोडरे, प्रतीक सोनवणे, सौ कमल खुंटे, ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. Khabar gavakadchi रिपोर्टर दिलीप वाघमारे, लोणंद.
मी वरळी मुंबई या ठिकाणी राहतो. Republican Party of India Worli विधानसभेचा अध्यक्ष आहे. मी माननीय केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री भारत सरकार रामदासजी आठवले यांचा कार्यकर्ता आहे. आज मी या ठिकाणी आलो आहे. मुक्काम पोस्ट अंदोरी, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा हे माझी सासरवाडी आहे. आणि या ठिकाणी मी उपस्थित यासाठी राहिलो की आज माझे सासरे दामोदर श्रीरंग खुंटे, स्वातंत्र्य सैनिक, ज्यांनी भारत पाकिस्तान लढाईमध्ये शौर्यपदक मिळवलेले आहेत, दुश्मनांचे मुर्दे पाडलेले आहेत, अशा माझ्या सासऱ्यांच्या घराचं भूमिपूजन, कारण पावसामुळं ते जुनं घर वास्तव्याला होतं, या ठिकाणी वास्तव्याचं घर ते पडल्यामुळे भूमिपूजन नवीन घर बांधावं ह्या उद्देशानं या ठिकाणी मी आलेलो आहे. त्यांच्या पश्चामध्ये पाच मुली एक मुलगा आहे आणि माझ्या सासूबाई कमल दामोदर खुंटे, शोभा दामोदर खुंटे आणि बाकीच्या ज्या मुली आहेत त्यांची लग्न झाले आहेत, त्या आपापल्या घरी सुखी आहेत. तेव्हा ह्या स्वातंत्र्य सैनिकाचं हे घर व्हावं या उद्देशानं इथल्या वांदूर गावच्या ज्येष्ठ नागरिकांनी किंवा प्रतिष्ठित नागरिकांनी फार मोठं मोलाचं सहकार्य केलेलं. त्याच्यामध्ये आमचे भूमापन अधिकारी सहदेव हाडंबर, तसेच गोरख खुंटे, माजी पोलीस आयुक्त सचिन बोडरे जे घर बांधणार आहेत.
माजी पोलीस आयुक्त.
आमच्या Khabar gavakadchi या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.